इथं या पाच किलोमीटर अंतरावर सिद्धनेरी नावाचं गाव आहे. त्या सिद्धनेरी नावाच्या गावामध्ये छत्रपती शाहू महाराजांनी आमच्या दलित समाजाला पाच एक साडेपाच एकर जमीन दिली होती. साडेपाच एकर ज्यावेळी जमीन दिली होती त्यावेळी त्यावेळेपासून शंभर वर्ष झालं हे आमचं कुटुंब इमाने इतबारे कसून आपला उदरनिर्वाह करत आहे. राजे साहेब ज्यावेळी आमचे कागलचे आदर्श राजे विक्रमसिंह घाटगे साहेब ज्यावेळी हयात होते त्यावेळी राजे विक्रमसिंह घाटगेंनी या का पाच कुटुंबातल्या लोकांना बोलवून घेतलं. म्हणजे ज्यावेळी कुळांची अदलाबदल करायची हेच होती त्यावेळी बोलवून घेतलं आणि त्या कुळाला बोलवून घेतल्यानंतर राजांनी सांगितलं, अरे तुम्ही कुळा ऐसा काय करूया. राजांना आमची माणसं एका दमात पटीत, राजे तुमची जमीन आहे तुम्ही घेऊ शकता. राजे म्हटले, मी इतक्या जमीनदारांना बोलावलं, इतक्या कुळांना बोलावलं, एकान सुद्धा असं म्हटलं नाही की तुमची जमीन तुम्ही घ्या, आता बाकी तुम्ही एक काम करा, ही जमीन तुमचीच आहे तुम्हीच घ्या. असा हा उद्धार करता राजा. या राजाच्या पोटाला कोण जन्माला आलाय? गोरगरिबांच्या अन्नामध्ये माती कालवणारा माणूस जन्माला आलाय. हे प्रचंड मोठं वाईट आहे. आणि म्हणून मित्रांनो, कोणत्याही प्रकारच्या आमच्या मागासवर्गीय जनतेला कल्पना न देता, मागासवर्गीय जनतेला कोणतीही नोटीस न करता ही जमीन हडपण्याचं काम केलेलं आहे. मुश्रीफ साहेब प्रत्येक सभेमध्ये म्हणतात, तुम्ही जमीन हडप केली नाही म्हणून सांगा, शपथ घ्या, अमुक घ्या, तमुक घ्या. पण साहेब कुठल्या देवाची शपथ घ्यायची नाही. ते राजर्षी शाहू महाराजांचे जनक वारसदार म्हणतात. राजर्षी शाहू महाराजांच्या पुतळ्याजवळ यावं आणि दलितांना फसवलं नाही म्हणून असं ठामपणे सांगावं.